नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने झणझणीत असा अंड्याचा रस्सा करणार आहोत. चला तर मग रस्सा करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी 4 अंडे उकडून घेतलेले आहेत आणि अंड्यांना अशा प्रकारे 2-3 ठिकाणी चिरा पाडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस, 2 कांदे उभे कापून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, 10-12 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेजिरे पूड आणि चवीनुसार मीठ. आता अंड्याचं कालवण करण्यासाठी सर्वात आधी वाटण करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचाभर तेल घालायचं. त्यानंतर आता यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आणि खोबरं लालसर असं भाजून घ्यायचं. आता खोबरं भाजून झालेलं आहे आणि आता याच कढईत पुन्हा एकदा चमचाभर तेल घालायचं आणि कांदा भाजून घ्यायचा. आणि कांदा हलकासा लालसर झाला की यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आणि आता या कांद्यासोबत हलक्या 2 मिनिटं परतून घ्यायचे. त्यानंतर आता हे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. आणि आता यामध्ये आलं, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून याचं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचे. आता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर आता याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे. आता गॅस मंद आचेवर ठेवून यामध्ये तयार केलेलं वाटण घालूयात. आता हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि धणेपूड घालून हे सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये अर्धा ग्लासभर पाणी घालायचे आणि यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं मसाला शिजवून घ्यायचा. आता इथे मसाला शिजलेला आहे आणि आता यामध्ये उकडलेली अंडी आणि चवीनुसार मीठ घालायचे.
त्यानंतर आता यामध्ये गरजेनुसार गरम पाणी घालायचे. इथे मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता झाकण न ठेवता अंड्याचा रस्सा 8 ते 10 मिनिटं गॅस मंद आचेवर ठेवून शिजवून घ्यायचे. आता 8 ते 10 मिनिटांनंतर अंड्याचा रस्सा चांगला शिजलेला आहे. आता इथे आपला अगदी साध्या सोप्या पद्धतीने झणझणीत असा अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.